Hello everyone, good morning. मैं आप सभी का अपने यूट्यूब चैनल में स्वागत करता हूं। गाइज आजकल का वेदर बहुत ख़राब है, तो आप देख सकते हैं अच्छे से धूप भी नहीं पड़ी, अभी दस बज गए हैं। और गाइज आज पेसा दिन भी है। अभी मुझे हमारी जो ग्राम पंचायत है वहाँ पे जाना है, तो हम वहाँ पे पेसा दिन साजरा करने वाले हैं। तो चलो जाते हैं गाइज। तो आप देख सकते हैं इस तरह कुछ वेदर है, बारिश भी आ सकते हैं। सामने गाइस टेम्पल और टेम्पल के सामने हमारे ग्राम पंचायत है, हम अभी वही जा रहे हैं। तो चलो गाइस अभी जाते हैं वहाँ पे।
पेसा दिनानिमित्त पेसा दिन साजरा करण्यासाठी ग्रामपंचायत आवारात या ठिकाणी उपस्थित आपल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच ताई, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, आपल्या गावचे पोलीस पाटील, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, जांभूळपाड्याचे आपले पाटील सर, येथील सर्व अंगणवाडी ताई, सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वप्रथम मी ग्रामपंचायतीच्या वतीने आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि पेसा दिनाच्या निमित्ताने आपण जो छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर त्या प्रीत्यर्थ भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी करणार आहोत. तर उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे.
आज चोवीस डिसेंबर चोवीस डिसेंबर म्हटला की पेसा दिन. या पेसा दिनाच्या उपस्थित सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा पेसा दिन कधी सुरू झाला माहिती आहे का? पेसा खरा सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र शासनाने चोवीस डिसेंबर एकोणावीसशे शहाण्णवला सुरुवात केली, पारित केला लोकसभेमध्ये. तेव्हापासून खरा हा कायदा अंमलबजावणी करायला केंद्राने सुरुवात केली. पण केंद्राने त्याच्यानंतर राज्यांना स्वायत्तता दिली की तुम्ही हा कायदा तयार करा. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला कायदा तयार करणारं राज्य होतं आपलं मध्य प्रदेश राज्य होतं. पेसा कायदा. पेसा कायदा म्हणजे काय? PESA Panchayat extension schedule area act. त्याचा लॉंग फॉर्म काय आहे? Panchayat extension schedule area act असा त्या पेसाचा लॉंग फॉर्म आहे. त्याच्यामध्ये आपल्या मध्य प्रदेश राज्याने पहिल्यांदा लागू केल्यानंतर इतर राज्यांनी त्याच्यामध्ये सुरुवात केली. भारताच्या पूर्व बाजूला बाजूला असलेले जे राज्य आहेत तिथे आपला आदिवासी समाज असल्याने तिथे त्या राज्याने नंतर तो ॲक्ट सुरू केला. आणि आपल्या महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस सुरुवात केली नव्हती, पण खरी सुरुवात आपल्या महाराष्ट्र शासनाने दोन हजार चौदा पासून हा पेसा कायदा अंमलबजावणीला सुरुवात केली. हा पेसा कायदा म्हणजे काय? पेसा कायद्यामध्ये आपल्या आदिवासी बांधवांसाठी आपल्या रूढी परंपरा, शिक्षण, आरोग्य या सुविधा, आपल्या ज्या गरजा आहेत त्या गरजांमध्ये आपण पुढं कसं गेलं पाहिजे, इतरांच्या तुलनेमध्ये आपण कसं पुढं आलं पाहिजे, हा पेसा कायदा आहे. या पेसा कायद्यासाठी स्वतंत्र आपल्याला निधी सुद्धा आपल्याला येत असतो. बाकीच्या ग्रामपंचायतीमध्ये एवढा निधी येत नाही, एवढा निधी आपल्या ग्रामपंचायतीला स्वतंत्र पेसा म्हणून येत असतो. या निधीचं वाटप कसं आणि त्याचा उपयोग कसा करायचा हे आपण ग्रामसभेमधून पाहत असतो. हा कायदा अंमलबजावणी करत असताना आलेल्या निधीचा उपयोग करण्यासाठी आपल्याला पहिले ग्रामसभा घ्यायची असते. त्या ग्रामसभेमध्ये गावाच्या लोकांनी ठरवायचं असतं आपल्याला गावाचा विकास करण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचा विकास करण्यासाठी कोणत्या योजना आपण राबवल्या पाहिजे. तो आपल्याला प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, प्रत्येक गावाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण आणि आरोग्य हे आपण घेऊ शकतो, वन जमिनी घेऊ शकतो, वनांचं राखण करू शकतो, आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी रस्ते आपण हे करू शकतो. या सगळ्या त्याच्यामध्ये आपल्या ज्या जुन्या परंपरापासून रूढी आणि परंपरा चालू आहेत त्यांचं आपण जतन केलं पाहिजे. त्या जतन करण्यासाठी सुद्धा आपण या पेसा कायद्याचा त्याच्यामध्ये आपण स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे. असा हा पेसा कायदा, हा पेसा कायदा प्रत्येक ग्रामपंचायतीला नाही, ज्या ग्रामपंचायती पेसामध्ये ते आता माझ्याही गावाची ग्रामपंचायत पेसामध्ये, जसं आपलं गाव पेसामध्ये आहे ना, तसे माझ्याही गावाची ग्रामपंचायत पेसामध्ये, आम्हालाही तसा निधी येतो. त्या निधीमधून प्रत्येकाच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करायच्या आपल्याला. मग त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साधन काय आहे? ग्रामसभा. गावकऱ्यांनी ग्रामसभेमध्ये सहभाग घेणं, त्यांच्या अडीअडचणी कुठे काय तो निधी खर्च करायचा हा ग्रामसभेमध्ये ठरवून त्याच्यानंतर मग त्याची ती विल्हेवाट आपल्याला पुढे बरोबर त्याची लावायची असते. असा हा ग्रामसभाचा पेसा हा कायदा आहे. एवढं या ठिकाणी मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बद्दल थोडक्यात पण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. बघा, आपला आदिवासी समाज जो आहे हा मुळातच पूर्वीपासून स्वातंत्र्यप्रिय असा समाज आहे आणि हे स्वातंत्र्य समाजाने कधीच गमावलेलं नाही. मग इंग्रजांचा जरी काळ बघितला तरी त्या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की सर्वाधिक सुरुवातीपासून जो प्रखर विरोध झालेला आहे इंग्रजांच्या परकीय सत्तेला, तो आपल्या आदिवासी बांधवांनीच केलेला आहे आणि अनेक ठिकाणी उठाव देखील केलेले आहे. म्हणजे कुणाच्याही गुलामगिरीखाली, दडपणाखाली आम्ही राहणार नाही, आम्ही आमचे स्वतंत्र अस्तित्व टिकवून ठेवू अशी भूमिका या बांधवांनी सुरुवातीपासूनच घेतलेली आहे. मग या पार्श्वभूमीवर आपलं जे स्वातंत्र्य आहे ते अजून कसं जास्तीत जास्त टिकवता येईल आणि आपला विकास त्याच्यातून कसा साधता येईल या पार्श्वभूमीतून हा पेसा कायदा केंद्र शासनाने पारित केलेला आहे. कारण या कायद्याअंतर्गत अनेक स्वशासनाचे अधिकार आपल्याला मिळालेले आहेत आणि त्या अधिकारांचा वापर करून आपल्याला आपला विकास, आपल्या गावाचा, आपल्या समाजाचा, आपल्या प्रदेशाचा विकास कद अधिकाधिक कशा पद्धतीने आपल्याला करता येईल हे आपल्याला त्या ठिकाणी बघता येईल. आणि आपण गेल्या आता आपल्या महाराष्ट्रातच बघतो तर गेल्या आता दहा वर्ष आपल्याला पूर्ण होत आहे पेसा कायदा अंमलात येऊन. तर या दहा वर्षामध्ये देखील आपण जर मागे अवलोकन केलं तर आमूलाग्र असा बदल झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे कुठे ना कुठेतरी शासनाचा जो उद्देश होता त्या उद्देशाला कुठेतरी फलद्रूप होताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. म्हणजे पेसा कायद्याचा निश्चितच चांगल्या पद्धतीने आपण वापर करून घेत आहोत. या कायद्याअंतर्गत ग्रामपंचायतींना जो मिळणारा निधी आहे त्या निधीतून अनेक चांगल्या योजना आपण या ठिकाणी राबवत आहोत. मग शिक्षण असेल, आरोग्य असेल, पायाभूत सुविधा असतील, या सर्व सर्वांचा विकास आपण त्या निधीतून करत असतो. आणि या विकासासाठी ग्रामपंचायतीचं योगदान ग्राम गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, सर्वांनी त्यांचं योगदान अशी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आपल्या गावाचं जरी आपण निरीक्षण केलं तर अनेक वेगवेगळ्या योजना या पेसा कायद्याअंतर्गत आपल्याला या ठिकाणी गेल्या दहा वर्षात पूर्ण झालेल्या आढळून येतात. आणि यापुढे आपण असंच चांगलं काम करत राहू अशी मला खात्री आहे. आणि पुनश्च एकदा या पेसा दिनानिमित्त मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या पेसा दिनाच्या प्रित्यर्थ आम्ही आमच्या शालेय विद्यार्थ्यांचे जे आदिवासी नृत्य आहे ते या ठिकाणी सादर करणार आहोत. सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
अमु बिरसा मुंडा पुरिया रे आदिवासी बाया, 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 आदिवासी बाया, अमु आदिवासी बाया रे आदिवासी बाया, अमु आदिवासी बाया रे, अमु तंट ममन पुरिया रे आदिवासी बाया, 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 अमु बिरसा मुंडा पुरिया रे आदिवासी बाया, अमु बिरसा मुंडा पुरिया रे आदिवासी बाया, अमु तंट ममन पुरिया रे आदिवासी बाया, अमु तंट ममन पुरिया रे आदिवासी बाया, आदिवासी बाया, अमु आदिवासी बाया रे आदिवासी बाया, अमु आदिवासी बाया रे, अमु तीर कमटा मला रे आदिवासी बाया, अमु तीर कमटा मला रे आदिवासी बाया, अमु तंट ममन भजा रे आदिवासी बाया, अमु तंट ममन भजा रे आदिवासी बाया, अमु तंड ममना भंजारे आदिवासी बाया, अमु तंड ममना भंजारे आदिवासी बाया, आदिवासी बाया, अमु आदिवासी बाया रे, आदिवासी बाया, अमु आदिवासी बाया रे. कमटा मला रे आदिवासी बाया, अमु तीर कमटा मला रे आदिवासी बाया, अमु तीर कमटा मला रे आदिवासी बाया, अमु तीर कमटा मला रे आदिवासी बाया. अमु साडी जंगल ना रहिवासी, अमु साडी जंगल ना रहिवासी, अमु असल कोकणा आदिवासी, अमु असल कोकणा आदिवासी, अमु शबरी गाडना पुजारी, अमु शबरी गाडना पुजारी, अमु कंसार गाडना पुजारी, अमु कंसार गाडना पुजारी, अमु कंसार गाडना पुजारी, अमु कंसार गाडना पुजारी, अमु शबरी गाडना पुजारी, अमु शबरी गाडना पुजारी, अमु असल डांगडी आदिवासी, अमु असल डांगडी आदिवासी. ढोल उमऱ्यान उमऱ्यान फुलं तोडू दे, ढोल उमऱ्यान उमऱ्यान फुलं तोडू दे, ढोल उमऱ्यान उमऱ्यान फुलं तोडू दे, ढोल उमऱ्यान उमऱ्यान फुलं तोडू दे. पिंट्या नाचा लावून त्याला नाचू तरी दे, पिंट्या नाचा लावून त्याला नाचू तरी दे, पिंट्या नाचा लावून त्याला नाचू तरी दे, पिंट्या त्याला उन्न त्याला नाचू तरी दे. उमऱ्यांना उमऱ्यांना फुलं तोडू दे, उमऱ्यांना उमऱ्यांना फुलं तोडू दे. उमऱ्यांना उमऱ्यांना फुलं तोडू दे, उमऱ्यांना उमऱ्यांना फुलं तोडू दे. उमऱ्यांना उमऱ्यांना फुलं तोडू दे, उमऱ्यांना उमऱ्यांना फुलं तोडू दे. बिड्डना त्याला उन्न त्याला नाचू तरी दे, बिड्डना त्याला उन्न त्याला नाचू तरी दे. बाबा त्याला उन्न त्याला नाचू तरी दे, बिड्डना त्याला उन्न त्याला नाचू तरी दे.
अभी अभी गाइज मैं घर आया, आपने देखा ही होगा कि हमने हमारी जो ग्राम पंचायत है वहाँ पे पेसा दिन मनाया। जो स्कूल के बच्चे थे वो भी आए थे, उन्होंने बढ़िया सा डांस किया, आपने देखा ही होगा ब्लॉग में। तो गाइज अभी समय हुआ, आप देख सकते हैं, मैं आपको दिखाना चाहता हूँ, अभी लगभग बारह बज गए, आपको दिखता होगा। तो बारह बज गए तब भी वेदर है ना गाइज आज का बहुत ख़राब है, देख सकते हैं। अभी सुबह से धूप पड़ी ही नहीं है। क्या है ना गाइज, बारिश आने की संभावना है ऐसा माना जा रहा है। तो देखते गाइज हाँ बारिश आएगी या नहीं आएगी पता नहीं, लेकिन वेदर तो पूरा ख़राब है, देख सकते हैं सुबह से धूप पड़ी ही नहीं है। तो मैं आपको पूरा वेदर दिखाने का प्रयास कर रहा हूँ। तो देख सकते हैं कुछ इस तरह आज का वेदर है। आज बहुत ख़राब है, कल ठीक था, कल धूप पड़ी थी, लेकिन आज तो नहीं। तो देख सकते हैं इस तरह कुछ वेदर है। गाइज अभी अभी मौसम थोड़ा साफ़ हो रहा है। मैं अभी अभी बाल कट करने के लिए गया था, तो मैं बाल कट करके आया। तो अभी मुझे खेती में जाना है गाइज। वैसा देखा जाए तो आज ज़्यादा कोई खेती में काम नहीं, जो हमने कल प्याज लगाए थे उनको पानी देना था, शायद पिताजी ने दे दिया होगा, लेकिन चलो अभी घर पे ही कोई काम नहीं तो चलो जाते हैं खेती में। अभी अच्छे से धूप पड़ रही है, अभी थोड़ा मौसम साफ़ हो रहा है, तो आप देख सकते हैं अभी मौसम साफ़ हो रहा है। इतना अच्छा भी साफ़ नहीं हो रहा है मौसम, लेकिन ठीक है। तो चलो गाइज अभी जाते हैं खेती में।
फाइनली गाइज हमने पूरे प्याज को पानी दे दिया और जो प्याज लगाना था वो भी कंप्लीट हो गया। तो देख सकते हैं हमारा जो पूरा खेत था वहाँ पे हमने पूरे प्याज लगा दिए। तो देख सकते हैं अभी अभी मैंने पानी दिया। और गाइज कल है बुधवार, बुधवार के दिन कळवण का बाज़ार रहता है, तो वहाँ पे माँ जो घेवड़ा है वो निकाल रही है और हमें कुछ यहाँ पे हरी मिर्ची है वो भी निकालना है। तो चलो अभी वो निकालते। आप देख सकते गाइज कितने बढ़िया लग रहे हैं ना फूल। ये पर्पल कलर के बहुत ज़्यादा है, वाइट है वो बहुत कम है, पिंक और वाइट जो कलर के फूल है वो बहुत कम है, ज़्यादातर पर्पल कलर के फूल है। कितना बढ़िया लग रहा है। चलो अभी जो प्लास्टिक की थैली उनमें डाल देते। गाइज मैं जो फूल थे शेवंती के वो तोड़ रहा हूँ और पिताजी वहाँ पे हरी मिर्ची निकाल रहे हैं, जितनी निकलेगी उतनी। आप देख सकते हैं गाइज हमने जितने भी शेवंती के फूल थे सब तोड़ लिए। देख सकते इतने सारे निकले, ज़्यादा नहीं इतने ही निकले। पिछले टाइम भी तोड़े थे उस टाइम ज़्यादा निकले थे, इस टाइम बहुत कम निकले। और यहाँ पे कुछ हरी मिर्ची, हमने जितनी मिर्ची निकली उतनी तोड़ ली। तो आप देख सकते हैं मेरे ख्याल से आधी बोरी है। तो देख सकते हैं कुछ इस तरह हमने सब जितनी निकली उतनी हरी मिर्ची तोड़ ली। तो चलो गाइज अभी मुझे घर जाना है। और गाइज इतना घेवड़ा निकला, जो बोरी है वो आधी से ज़्यादा है। तो देख सकते कुछ इतना निकला घेवड़ा, तो घेवड़ा भी तो बहुत कम निकल रहा है। चलो अभी मुझे जो घेवड़ा है वो लेके जाना है। हमने बाइक लाई है तो बाइक मैंने रास्ते पे पार्क कर दी है। तो चलो अभी घेवड़ा यहाँ से उठाते और ले जाते घर। जो घेवड़ा की बोरी थी वो हम ले आए। चलो अभी इनको ठीक से बांधते और जाते घर। चलो हमने बोरी बाइक पे बांध ली, तो चलो अभी निकलते घर। आज दिन भर पूरा मौसम ऐसा ही था गाइज़, मौसम बिल्कुल साफ नहीं हुआ। चलो गाइज़ अभी निकलते। चलो अभी हम घर आ गए, जो घेवड़ा था हम लेके आए। आज का ब्लॉग यही एंड करते हैं। आपको मेरा ये ब्लॉग कैसे लगा कमेंट करके ज़रूर बताना। वीडियो को लाइक करना, शेयर करना। अभी तक अपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ गाइज चैनल को सब्सक्राइब करना। मिलते हैं कल सुबह, तब तक के लिए बाय बाय।